Rotary Club of Panvel Central Charitable Trust आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी साईनगर येथे फुलपाखरू उद्यानाच्या भूमिपूजनाचा आणि रोटरी घनदाट जंगल प्रकल्पाच्या तिसऱ्या वर्धापन दिनाचा सोहळा उत्साहात पार पडला. रोटरी क्लब ऑफ पनवेलचे माजी प्रांतपाल आणि ज्येष्ठ डॉक्टर गिरीश गुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमामुळे पनवेलकरांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा जोडला गेला आहे. फुलपाखरू उद्यानाचा भूमिपूजन समारंभ माजी खासदार आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना त्यांनी डॉक्टर गिरीश गुणे यांच्या उपक्रमाचे कौतुक करत म्हटले की, डॉक्टर गुणे यांनी पनवेलकरांसाठी अनेक समाजोपयोगी प्रकल्प उभे केले. ज्या पद्धतीने ते रुग्णांची काळजी घेतात, त्याच प्रेमाने आणि जबाबदारीने त्यांनी झाडांची देखभाल केली. घनदाट जंगल प्रकल्प पाहिल्यावर असे वाटते की तो 6-7 वर्षांपूर्वी सुरू झाला आहे. इतकी उत्कृष्ट झाडांची वाढ झाली आहे. फुलपाखरू उद्यानही शहरवासियांच्या पसंतीस उतरेल असा मला विश्वास आहे. याप्रसंगी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी फुलपाखरू उद्यान प्रकल्पासाठी 5 लाखांची तर विस्टा फूडचे सल्लागार चंद्रशेखर सोमण यांनी 10 लाख रुपयांची मदत जाहीर केली. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार बाळाराम पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, शिवसेना उबाठा गट नेते बबनदादा पाटील, भाजप नेते YT Deshmukh, Panvel महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त विधाते, माजी नगरसेवक नितीन पाटील, मनोहर म्हात्रे, गणेश कडू, डॉक्टर अरुण कुमार, जयंत पगडे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, शहराध्यक्ष रुचिता लोंढे, डॉक्टर सुरेखा मोहकर, प्रीती जॉर्ज, सारिका भगत यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज घनदाट जंगल त्याचा दुसरा वर्धापन दिन आहे आणि तिसऱ्या वर्धापनाला आणखीन रोटरी क्लब आणि डॉक्टर गुणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज फुलपाखरूंचं काय म्हणतात त्याला उद्यान हे आज नव्यानं सुरू केलेलं आहे. डॉक्टर साहेब हे 2 वर्षात 3 वर्षात असा नवीन नवीन एक चांगला असा पनवेल शहरवासियांना उपयोगी असं प्रोजेक्ट सुरू करतायत त्यांना आणि रोटरी क्लबला मी धन्यवाद देतो आहे. हे जंगल पाहिल्यानंतर वाटतं 3 वर्षाच्या ऐवजी 6-7 वर्ष ह्या जंगलावर झालेत असं इतकी काळजी त्यांनी घेतली. जशी ते माणसांची काळजी घेतात तशीच त्यांनी या झाडांची सुद्धा काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या निगराणीमध्ये ही फुलपाखरूसुद्धा अतिशय भरपूर मोठ्या प्रमाणात येतील आणि आपल्याला आनंद देतील. त्यांचा उद्देश त्यांनी सांगितलं की जे आजारी माणसं असतात त्यांना जर ती फुलपाखरं पाहिली तर त्या अतिशय आनंदित होतात, त्यांचा आजार ताबडतोब बराचसा कमी होतो. तर त्या दृष्टीनं हे चांगला त्यांचा प्रोजेक्ट आहे. याच्याकरता सुद्धा मी माझे 5 लाख रुपये देणगी आपल्याला जाहीर करतो.
मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि आम्हाला उपकृत केलं त्यासाठी आणि आनंद द्विगुणित केलात आमचा, त्यासाठी Rotary Club Panvel Central, Rotary District 3131 आणि सर्व रोटरी परिवारातर्फे मी आपला हार्दिक आभारी आहे.
हे आनंद द्विगुणित केला.
धन्यवाद.